Amuk Tamuk year end wrap take 26.
इथे ठेवू ना ती.
झालं का? करायचं का सुरू? बघा, असं असं हे कल्चर आहे इथलं. जर तुला 2025ला समराईज करायचं असेल तर तू कसं करशील?
म्हणजे आपण आधी प्रायमरीली पॉडकास्ट करत होतो आणि then we decided की आपण लाईव्ह शोज करू शकतो. Then we decided की अरे, लोकांना आपल्याकडनं डिजिटल मार्केटिंगचा ॲडवाईस पण हवाय, वर्कशॉप्स पण करूया. आणि असं करता करता आपण 6 लाईव्ह शो केले, 5 वर्कशॉप्स केले आणि राऊंड टेबल पण केलं.
तुमच्यासाठीचा या वर्षातला अशी एक specific moment that was your highlight of the year.
ओबेसिटीचा आपण एपिसोड केलेला सबनीस सरांसोबत, तर त्याच्यातली एक रील होती की दूध वारंवार तापवू नका. हे माझ्यासाठी सॅटिस्फाईंग होते, कारण की मी माझ्या आईला ते 4 वेळा पाठवलं, म्हटलं तू जे जे रोज करते ना हे चुकीचं आहे, आणि हे मी एवढे वर्ष सांगत होतो तरी ऐकत नव्हती, आणि हे दाखवल्यावर ती ऐकली. माझ्यासाठी ते खूप भारी होतं.
तर माझ्यासाठीचा highlight of the year I think Hiremath सरांचा एपिसोड, ज्यांचा 2 मिनिटांचा पण वेळ लोकांना मिळत नाही, ते आपल्याकडे आले, 1.5 तास त्यांनी वेळ दिला, आपण एपिसोड रेकॉर्ड केला. तर I think Hiremath सरांचा episode was that for me highlight of the year. Negative कॉमेंट्सवरती सगळ्यात घाण रिॲक्ट कोण करतं?
शार्दूल.
शार्दूलला मनापासून राग येतो, असं कसं बोलले वगैरे.
राग येतो.
टीम मधलं असं कोण आहे खूप तक्रार करतं आणि कुरकुर करतं
श्री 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 रोहित सर आमचे, म्हणजे ओमकार शार्दूल पण ज्यांचं ऐकतात ते हे आहे,
हो.
किंवा ऐकावं लागतं?
ऐकावं लागतं.
Who is the fastest decision maker in the team?
Omkar.
Omkar, Omkar.
Omkar.
<laughs> मला नव्हतं माहितीये. जशा आपल्याला मोटिवेट करणाऱ्या काही कॉमेंट्स असतात, तसं आपल्याला थोडं हलवून टाकणाऱ्या पण काही कॉमेंट्स असतात. माझ्या यजमानांना जाऊन महिना झाला, heart attack, he was just 53. प्रचंड दुःख होते की आपण काहीच करू शकलो नाही, अपराधी वाटत होते सारखे. पण आजचा पॉडकास्टने मला थोडा दिलासा मिळाला. I am still fighting as I lost my world, but I will definitely come out from it. तर बापरे, इतकं मोठं स्थान amuktamukच्या कॉन्टेंटला लोक त्यांच्या आयुष्यात देतात, हे बघूनच खूप मस्त वाटतं.